तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण बाहेर चाललेलो फिरायला. तर आज आता आंघोळ वगैरे करून आलोय.
दाद्या.
हा. काय आहे?
दूध भात.
बरोबर. तर म्हातारीने दूध भात दिलाय, आता दूध भात खातो. बाहेर चाललोय, काम आहे. दाखवतो तुम्हाला पुढं कुठं जायचंय. आज तुमची म्हातारी देते का तुम्हाला? माझ्या आईचा लय जीव आहे माझ्यावर, त्यामुळं बनवलं की आणून दिलं मला. लय मस्त लागतं, एक नंबर क्वालिटी. तर आता दूध भात खाऊन झाला, आता मस्त मध्ये चेहऱ्याला काहीतरी लावतो, नटापटा करतो मस्त मध्ये आणि निघतो. चला, तयार तर झालो, आपल्याला बाहेर जायचंय, निघूया आपण. चल. मी आणि शानम चाललोय. डिझेल वगैरे भरून घेतलेलं आहे, आता निघालोय. उजनीमध्ये आलोय. मरणाचं पाणी सोडलंय उजनीला, सुट्टी नाही, तुडुंब भरून वाहतंय. तर आम्ही इथं रोडवर थांबलेलो आहे आणि आता आम्ही इथं बसून मॅगी बनवणार आहे. भूक पण लागली. घरनं काय थोडासा दूध भात खाऊन आलो होतो. आता मी न शानम आहे, मी न शानम आहे, आम्ही इथं बसून बनवणार आहे आणि खाऊन थोडं पुढं जाणार आहे. रोडवर गाडी लावली, पलीकडे हायवे, रोडच्या कडेला गाडी लावली, शेगडी तर जोडली. शानम पहिल्यांदाच आली. हा, कसं काय वाटतंय?
भारी वाटतं.
असं बाहेर बसून खायची मजाच वेगळी असते. त्यामुळे आम्ही बनवून आणले घरनं, पातेलं वगैरे घेऊन आलो, मॅगी आणली. या चाल झालेला बी दिसला नव्हता, <laughs> चाल झालाय आता. पाणी ओतलंय, पाणी गरम होतंय तोपर्यंत शानम आमची मॅगीचं पुढं फोडून घेतले. हवा लागते बरं का, त्यामुळे गॅस दमाने चलते. पुढे टाकते, मसाला वगैरे टाकलाय आम्ही. मॅगी फोडून ठेवली, आली पाण्याला उकळी. शानम तयारीत, मॅगी टाकली. ओके.
अभी मजा आएगा ना भिडू.
शानम, कसं काय वाटतंय बाहेर आली?
भारी, एकच नंबर.
बाहेर असं करून खायची मजाच वेगळी. आणि जाता जाता आपलं रस्त्याकडेला थांबलोय, गाड्या वगैरे जातात.
मस्त वाटतंय बरं का, भारी असं पण पहिल्यांदाच आम्ही बी करून खातोय. मॅगी तयार झाली, आता खातो मॅगी. एकदम मस्त मॅगी झाली. कसं काय झाली शानू?
एकच नंबर.
<laughs> मस्त झाली मॅगी. खातो आता, एवढी संपवून टाकतो. तर सगळं साफसफाई करून चाललोय, आपल्यामुळं कोणाला त्रास नको. मॅगी तर एक नंबर होते. तुम्ही पण असं करून खावा, मस्त वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात असं काहीतरी बनवून खाल्लं म्हणजे एक. चला, आपल्याला जिथं जायचं होतं तिथं तर आलोय आपण. कुठं जायचं? आपण आलोय सासरवाडीत आपल्या. तुम्हाला मी दाखवतो. बायकोला भेटायला आलोय. बरं आहे. झोपलाय. तर गोंड्याला भेटायला आलतो. फोटो काय टाकायचा नाही, त्यामुळं ते तुम्हाला मी नंतर ना त्याचा फोटो दाखवतोच. तर ओके, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.